सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण गावी जाणार आहोत गणपतीसाठी. तर बघू शकता कसं म्हणजे मुंबई गोवा हायवे कसं आहे, कसं ट्रॅफिक वगैरे काय भेटते का बघूया. गावी जाय खूप मजा येणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आता आपला प्रवास सुरू झालेला आहे. तर बघू शकता आपण आता निघालो आहोत गावी जाण्यासाठी गणपतीला. तर बघूया प्रवास कसा होतो आहे आपला. बघू शकता पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे लगेच. आता बघा निसर्गरम्य वातावरण बघा कसं दिसतंय, छानपैकी दिसत आहे. आता व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आपण आता मुंबई गोवा हायवेला आहोत. तर मित्रांनो, आता तुम्ही पण निघाले की गावी जायला गणपतीसाठी. तुम्हाला आता माहीत आहे गणपतीला गावी खूप मजा येते. कोकणामध्ये प्रसिद्ध आहे गणपतीला गावी जाण्यासाठी. तर तुम्ही पण निघाले असणारच, खूप मजा करणार तुम्ही पण. यावर्षी 7 दिवस गणपती आहे तर खूप मजा येणार आहे. तर बघा आता मुंबई गोवा हायवे कसं आहे, मस्तपैकी जात होतो आपण गावी. तर मित्रांनो बघू शकता आता आपल्याला ट्रॅफिक लागलेली आहे मुंबई गोवा हायवेला. ट्रॅफिकसुद्धा सुरू झालेली आहे. गणपतीला सगळे भाविक गावाला येत असतात, त्यामुळे रस्त्याला ट्रॅफिक लागणं साहजिकच आहे. तर बघू शकता फुल रस्ता ट्रॅफिकमध्ये आहे, फुल गाडी ट्रॅफिकमध्ये अडकलेले आहेत. कमीत कमी 15-20 मिनटं झाले आम्ही एकाच जागेवर आहोत. खूप ट्रॅफिक आहे इथं. तर मित्रांनो बघू शकता अर्धा तास झाला आहे तरीसुद्धा ट्रॅफिक अजून झालेली नाही. त्याचं हळूहळू जातात गाड्या. बघू शकता कधीपर्यंत गाडी ट्रॅफिक चालू आहे. बघू आपण जाऊ पुढे, भेटूया आपण. मित्रांनो आता आपण इंदापूरला पोहोचलेलो आहोत आणि आपल्याला परत ट्रॅफिक भेटलेली आहे. बघू शकता खूप ट्रॅफिक आहे इथं, जाम झालं आहे सगळं. बघू शकता मित्रांनो अजूनपर्यंत ट्रॅफिक पूर्ण सॉल्व्ह झालेली नाही. मित्रांनो तुम्ही पण गावी आणणार, तुम्हाला पण ट्रॅफिक भेटतेच. पण गणपतीला गावी येण्यासाठी मजाच वेगळी असते. खूप मजा येणार आहे गावी गणपतीला. तुम्ही पण गेले असेल, जाणार असणारच. तुम्ही पण काय काय मजा केली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
बघू शकता मित्रांनो, आता ट्रॅफिक सॉल्व्ह झालेली आहे. तर आता आपण जाणार आहोत आता इंदापूरच्या बस स्टँडला पोहोचू. तुम्हाला दाखवतो इंदापूरचं बस स्टँड, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आपण इंदापूरच्या बस स्टँडला पोहोचलेलो आहोत. बघू शकता इंदापूरचं बस स्टँड कसं आहे ते. कोण कोण इथल्या इंदापूरचे आहेत नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता इंदापूर. तर मित्रांनो, आता आपला इंदापूरवरून आपण आपल्या तालुका तळा या ठिकाणी जाण्यासाठी आपण बसमध्ये जात आहोत. बघू शकता गर्दीसुद्धा खूप आहे तळ्याला जाण्यासाठी. ही बस आहे आपली लालपरी, ती इंदापूरचा तळा आहे. तिथून आपण तळा तालुक्यावरून त्यानंतर मग तिथून आपलं गाव आहे. बघू शकता खूप गर्दी आहे मित्रांनो, बघू शकता.
चला चला चल, परत माणसं आहे. चढत पटपट पटपट. कंडक्टर असतो ना. हा हे बघ इथं आहे ना, इथं बसू, इथं बस.
100 रिकामी आहे का?
हो, 100 रिकामी आहे. बस ना तिथं, यायला काय होतं. आब्या कुठं आहे? इथे ना.
तर मित्रांनो, आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत. कंडक्टर आला नाही आहे. त्यानंतर तिकीट काढल्यानंतर आम्ही तळ्याला जायला निघू.
आब्या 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 व्हिडिओ काढ का एक.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत तळ्याला जाण्यासाठी. बघू शकता निसर्गरम्य गाव, सुंदर वातावरण आहे कसे गावाला. हे असं वातावरण मुंबईला पाहता मिळत नाही. बघू शकता खूप सुंदर वातावरण आहे. तर मित्रांनो बघा, हा आमचा आहे तळा तालुका. तळा तालुक्यामध्ये आमचं गाव आहे. बघू शकता हा तळा तालुका.
अरे बाबा दाखवू दे ना आपला तळा.
आत्ताच बस स्टँडचं काम झालेलं आहे.
आपला तळा कसा आहे बघाय नको माणसानी.
खूप सुंदर असं बस स्टँड बनवलेलं आहे आता. तर मित्रांनो, आता आपण आहेत वडापाव खाण्यासाठी जाणार आहोत. सम्राट वडापाव, तळाचा फेमस वडापाव सम्राट वडापाव, खूप फेमस वडापाव आहे हा. नक्की तुम्ही आला तर नक्की भेट द्या या वडापावला, नक्कीच खूप सुंदर आहे.
अरे गर्दी आहे, बसा भेटेल. चल तू अबे इथं भेटेल आपल्याला.
खूप माणसं इथं वडापाव खाण्यासाठी जातात, नक्की तुम्ही पण जा.
अभ्या इथं भेटेल.
तर मित्रांनो, आता आपण बसमधून उतरलेले आहोत. आता आपण आपल्या घरी जात आहोत बसमधून. तिथून थोडं चालायचं आहे 5 मिनटं. तिथून आपण चालत जातो, घरी येतो. आता बघू शकता, आता आम्ही घराजवळ आपल्या गावाजवळ पोचलेलो आहोत. बघू शकता, मस्त वातावरण दिसत आहे, मस्त हिरवगार सर्व खूप सुंदर असं दिसत आहे. बघू शकता तुम्ही पण, बघा सुंदर असं गाव बघू शकता तुम्ही पण, मस्त हिरवं हिरवे. तर मित्रांनो, हा आपला गाव आहे चोरवली म्हणून, बघू शकता खूप सुंदर असं आहे.